शेतकरी बांधवांनो नमस्कार. उच्च दर्जाच्या तंत्रज्ञानाचा वापर केल्यानंतर अद्रक पिकामध्ये कशा पद्धतीने बदल होत आहेत यासंबंधीचा व्हिडिओ आपण बघणार आहोत. शेतकरी बांधवांनो, योग्य तंत्रज्ञानाच्या वापरामुळे कशा पद्धतीने फुटव्यामध्ये वाढ, स्टंपची जाडी, संपूर्ण प्लॉटमध्ये हिरवेपणा, रुंद पान, स्टोरेजमध्ये वाढ, प्लॉटमध्ये कुठल्याही प्रकारचा करपा किंवा बुरशाचा अटॅक नाही, कमी खर्चामध्ये पिकाची क्वालिटी अशा प्रकारचे भरपूर सारे बदल होत आहेत. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ पुढे नेण्यापूर्वी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला आणि बाजूचे नोटिफिकेशन बटन दाबायला विसरू नका. त्यासोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. चला तर बघूया अद्रक पिकामध्ये आलेला जबरदस्त रिझल्ट.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण पाल परिसरामध्ये आहेत. तर पाल गावातील या अद्रक पिकाला आपण प्लॉट बघतोय. या प्लॉटसाठी आपण सुरुवातीपासून आपले जैविक तंत्रज्ञानाचा वापर करतोय. तर शेतकरी मित्र आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडून आपण या प्लॉटची परिस्थिती काय होती आणि जैविक तंत्रज्ञान वापरल्यानंतर या प्लॉटला काय काय फायदा झाला समजून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
संजय विश्वनाथ दोनकर, राहणार पाल, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
बरं, आता या प्लॉट हां बरं, या प्लॉटला आपलं जैविक तंत्रज्ञानाचे पोषण तत्व वापरण्यापूर्वी काय परिस्थिती होती आणि पोषण तत्व वापरल्यानंतर तुम्हाला काय फायदा झाला याच्यामध्ये?
या अद्रकीला वाढ बी झाली, फुटवे निघत आहे आणि चांगली क्वालिटी बी चांगली आहे, तुम्हाला दिसत असेल ना आता.
हां हां हां, क्वालिटी वगैरे एकदम जबरदस्त आहे.
हां,
फुटवे पण आपण बघू शकतो एक किती सुंदर लेवलला निघतात ते, बरोबर.
हो.
मार्केटचा किती खर्च झाला तुमचा या प्लॉटला?
मार्केटचं काय 2-3 हजार झाला.
फक्त 2 ते 3 हजार रुपये झाले.
हा, कीटकनाशक आणली होती मी नुसते.
फक्त कीटकनाशक आणले होते.
हा, दुसरे सोडलेच नाही काही अजून,
अच्छा, कीटकनाशकांच्या व्यतिरिक्त पोषण तत्व जे आहेत ते दुसरे तुम्हाला काहीच लागले नाही मार्केटचे.
आणलेच नाही अजून.
अच्छा
तुम्ही जे दिल तिथेच.
अच्छा, जे तुम्हाला पोषण तत्व आपले जैविक तंत्रज्ञानाचे होते त्याच्यावरतीच हा प्लॉट पूर्णपणे राहतोय.
हो
बरं, आता वातावरणामध्ये खूप लेवलला बदल झाले, पाऊस पण आपल्याकडे कंटिन्यू होता.
हो
अशा परिस्थितीमध्ये बरेच प्लॉटला पिवळेपणा आपल्याला बघायला भेटतोय.
हो.
तर अशा वातावरणात आपल्याला प्लॉटला काय जाणवलं?
पलाटलं म्हणजे हे सावतीच सोडले ना तुमचे.
हां, म्हणजे बाकीचे प्लॉट आपण बघतोय पिवळे पडलेले आहेत, आपल्या प्लॉटला काय जाणवलं ते?
पिवळे पिवळे ना, पिवळा पडला नाही काळू की.
पिवळा पडला नाही, काळोखी वगैरे कंटिन्यूस टिकून आहे आपली, बरोबर.
हो
आज आपण लाईव्ह प्लॉट बघतोय मित्रांनो. वातावरणामध्ये कंटिन्युअस पाऊस असताना देखील प्लॉटला पिवळेपणा कुठेच नाही आहे. आपण हा पूर्ण प्लॉट पण बघू शकतोय आणि पूर्ण प्लॉटवर जरी आपण नजर मारली तर आपण बघू शकतोय पूर्ण प्लॉट एकदम जबरदस्त अशा लेवलला डेव्हलप होताना आपल्याला ते बघायला भेटतोय, बरोबर.
हो.
तर इतर जे शेतकरी मित्र आहेत त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
त्याला बी ते म्हणे तुम्ही कुठून औषध आणले ते सांगा.
ओके,
तर मग तुम्हाला फोन केला, ते बलिलं.
हां हां, बरोबर.
दिले ना तुम्ही औषध त्याला आता सोडले काही ना मारले ते.
बरोबर. सर, तुम्ही काय बोलू इच्छिता?
म्हणजे एवढ्या कमी याच्यामध्ये आपण जैविक तंत्रज्ञानाची कमाल आहे की पिकाला कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस नाही आहे.
बरोबर.
त्याशिवाय पिकावर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये करपासुद्धा कुठं आपल्याला दिसणार नाही.
हां,
एकदम फ्रेश आहे. पानाची रुंदी जर आपण बघितली तर हे 3 बोटासारखी रुंदी आहे आणि पान जर बघितलं आपण एकदम काळोखीवर आहे, म्हणजे एकदम हिरवा आहे.
बरोबर.
म्हणजे ही सगळी जी कमाल आहे आपली जैविक तंत्रज्ञानाची आहे की ज्यामुळे शेतकऱ्याचा खर्च खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी होत होताना दिसतोय आपल्याला या ठिकाणी.
बरोबर, प्रॅक्टिकली आपल्याला बघायला भेटते.
हो,
ठीक आहे सर, जी माहिती दिली त्याबद्दल आपले खूप खूप आभारी आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.